हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सगळे? आज एक नवीन रेसिपी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर आज नाचणीचे पौष्टिक लाडू घरी कसे बनवायचे ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांचं स्वागत आहे. अशाच पौष्टिक रेसिपी जर मी तुमच्याशी शेअर करावं वाटत असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बऱ्याचदा असं होतं की मुलांना पौष्टिक असं काय खायला द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो, म्हणून ह्या लाडूची रेसिपी आज मी शेअर करते. तर त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा हे नाचणीचं पीठ घरीच दळून घेतलेलं आहे. साधारण अर्धा किलो आहे. अर्धा किलो पिठासाठी अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही शंभर ग्रॅम पिठी साखर कमी केली तरी चालेल. तीनशे ग्रॅम तूप घेतलं आहे. तूप थोडंसं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. ही वेलची पावडर आणि हे बदाम आणि काजूचे भरड आहे. खूप कमी पदार्थांमध्ये होणारे हे अतिशय पौष्टिक असे लाडू. चला बघूयात. कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता पीठ भाजून घ्यायचं आहे खरपूस असं मंद आचेवर. खरं तर या रेसिपी आमच्या आईंच्या आहेत, पण मी पण करायला शिकली आहे. सुरुवातीला चार पाच चमचे तूप टाकलं होतं आणि त्यावर साधारण पाच एक मिनटं मध्यम आचेवर हे पीठ भाजून घेतले. आपण बेसन पिठाचे लाडू करताना जसं पीठ भाजून घेतो त्याच पद्धतीने हे पीठही भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं करून अजून तूप टाकत जायचे. पुन्हा एकदा तूप टाकले. पुन्हा मध्यम आचेवर पीठ भाजून घ्यायचे.
साधारण तीन टप्प्यांमध्ये पाच पाच चमचे तूप टाकून खरपूस भाजून घेतलं होतं आणि असं लालसर पीठ झालं आहे बघा. आणि हां, त्याच्यानंतर सगळं टाकलं आहे आणि पुन्हा एकदा भाजून घेतोय.
सगळं टाक. पातळ होतं तूप, हे पीठ पातळ होतं, सगळं तूप टाक.
अशा पद्धतीने झालंय. आता गॅस बंद करायचं आहे. तर भाजायला सुरुवात केली तेव्हापासून साधारण दहा मिनटं वेळ लागलेला आहे हे पीठ भाजायला. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला आहे आम्ही आणि साधारण बघा अशा पद्धतीने एक दोन चमचे दूध त्याच्यामध्ये टाकतोय. पीठ दूध टाकल्यामुळे चांगलं फुलून येतं. गॅस बंदच केलेला आहे. आता हे संपूर्ण गार होऊन द्यायचे. कोमट झालेलं आहे आता पीठ. आता पिठी साखर टाकून घ्यायची. काजू बदामची भरड टाकून घ्यायची आहे. थोडीशी वेलची पूड चवीनुसार. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे.
पोच केलं.
अशा पद्धतीने हाताने एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. नाचणीचा मस्त सुगंध येतोय खरपूस असा. मिश्रण एकजीव झालेलं आहे. लाडू वळण्यासाठी दोन चमचे तूप अजून थोडं लागलेलं आहे. खरं तर आम्हाला गोड पदार्थ आवडतात, त्याच्यामुळे साखर पाचशे ग्रॅम घेतली आहे, पण शक्यतो चारशे ग्रॅमच साखर परफेक्ट होती आहे. आता लाडू वळून घेतो. तर अशा पद्धतीने लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, कसे वाटले जरूर सांगा. नाचणीची पौष्टिकता तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला थकवा असेल, अशक्तपणा असेल, रक्त कमी असेल तर हे लाडू ट्राय करून जरूर जरूर खा. नक्की सांगा कसे झालेत आणि माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. Thank you, bye bye.